नमस्कार मित्रांनो, मी रोहन आणि Rohan blog zero सिक्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा श्रीमान रायगडावर आलो आहोत. आज आपली छोटीशीच व्हिडिओ राहणार आहे, पण इन्फॉर्मेशन असणार आहे त्याच्यामध्ये थोडं. चला तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला थोडं काही जे मेन मेन पॉईंट आहे ते मी दाखवणार आहेत. आणि आता आपण जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर आहोत आणि आता आपण तिकडं आतमध्ये जाणारच आहोत. जसं कुठं काय आहे ते बाहेरून तर आपल्याला ही मस्जिदीसारखं दिसतं, पण आतमध्ये गेल्यावर जगदीश्वराचं मंदिर आहे. आणि हे तुम्ही बघू शकत असाल नंदीची मूर्ती आहे, ती जरा पडक्या अवस्थेत आहे. आणि आपण आतमधल्या दिशेने जात आहोत. बघूया आतमध्ये कशा प्रकारे आहे ते. पूर्णपणे दगडाचं कोरीव काम आहे. आणि इथं बघा विसाव्याला सर्व लोक बसले आहेत आणि हे मारुतीरायाची मूर्ती आहे. आणि आतमध्ये आल्यावर समोरच पिंड दिसतं शंकराची. आणि पूर्णपणे कोरीव काम हा दगडाचा आहे. काय इंजिनिअरिंग आहे त्या टायमाची. आणि हे जगदीश्वराचं मंदिराच्या आत. आणि फायनली आपण बाहेर आलेलो आहोत. आणि बाहेरनं कशी दिसते ती पण आपण थोडं अंतरावर गेल्यानंतर दिसतच असं आपल्याला कशी दिसते ते. थोडा अजून दूर आल्यानंतर हा असा काही व्ह्यू दिसतो श्रीमान रायगडावर जगदीश्वराच्या मंदिराजवळचा. आणि चला तर आपण पुढं आता समोरनं व्हिडिओ घेऊया. आणि जे येण्यासाठी म्हणजे रायगडावर येण्यासाठी किंवा इतर ठिकाणी फिरण्यासाठी मित्र मनाई करतात ना, त्यांनी ही व्हिडिओ नक्कीच बघावं की हे काकांना अपंग असूनसुद्धा रायगडावरचा मोह आवरला नाही. चला, आणि जो आपण रायगडावर आल्यानंतर जो दगड शोधतो तो सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदोरकर असा नाव सध्या इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला व्हिडिओ मी बघितलेले आहेत आणि आज प्रत्यक्षसुद्धा बघितले आहेत. आणि फायनली आपण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ आहोत. आणि त्यांचा जो कुत्रा, काही जण व्हिडिओमध्ये सांगतात की हा कुत्रा अस्तित्वात नव्हता, पण जो नियमानुसार चालतो म्हणजे माहिती आहे त्याप्रमाणे हा त्यांचा वाघ्या कुत्र्याची समाधी पाठोपाठ मागे आहे. आणि हे असं काय व्ह्यू आहे. आणि चला तर आपण आता पुढे जाऊया, बघूया कशा प्रकारे अजून आपल्याला काय काय बघायला भेटते. आणि हे इकडनं बघा एकदम मस्जिद कशी असते त्या प्रकारचे वाटते. आणि आपण जास्त वेळ न घालवता पुढे जाऊया, म्हणजे अजून पुढचं आपल्याला भरपूर बघायचं आहे. आणि तो आपल्या दरबार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि त्याच्याच राईट साईडला थोडासा बाजारसुद्धा दिसतोय, तो बाजार पण आपण बघणार आहोत. आणि आपण थोडा टाईम कमी असल्यामुळे तकमतोकचं इथूनच दर्शन घेणार आहोत. आणि पुढं आपण महादरबार आहे तिकडं जाणारच आहोत. आणि इथून आपण आपलं तकमक तोकाला मानाचा मुद्रा करून पुढं.
काय
आणि आता आपण आलो ते फायनली बाजारामध्ये.
एक वर्षात.
ह्या बाजारामध्ये दोन साईडला बावीस बावीस दुकानं आहेत, म्हणजे चव्वेचाळीस दुकानं आहेत. त्याच्यातलं एक दुकानावर नागाचं चिन्ह आहे, का असेल बरं कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा का? तिला कसं माहिती?
आणि हे आहे आपल्या राजाचं सिंहासन. आणि राजाने जो किल्ला बांधला होता इंदुरकरने, त्याला सांगितलं होतं की असा ठिकाणावर सिंहासन बनवा जिथून रायगडावरनं आपल्या राजगड दिसल आणि राजगडावरनं रायगड दिसल. अशा प्रकारे इंदुरकरांनी सुद्धा तोच काम केलं आणि अशा चांगल्याशा ठिकाणावर सिंहासन बनवलं.
नगारखाना, कारण त्या काळामध्ये एक नियम होता, नगारे वाजले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे.
थांब ना.
याची बावन्न फूट हाईट आहे साहेब. याची प्रतिकृती पाहून इंग्रजांनी मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया तयार केलं. या नगारखान्यापासून सिंहासनापर्यंत किमान जे मधलं अंतर आहे ते दोनशे फुटाचं अंतर आहे. राजांच्या काळामध्ये माईक व्यवस्था नव्हती. राजे भाषण करत असले तरी चारी कोपऱ्यामध्ये ऐकायला जायचं. इथून जरी कोणी फुटलं राजांना तिथपर्यंत ऐकायला जायचं. आजही सर इथून शांत आवाजामध्ये बोललं ना तिकडे ऐकायला जाते. शांतता पाहिजे याला आता आपण समोर आपल्या राजांचं सिंहासन आहे, महाराजांची बसण्याची जागा. आता मात्र सिंहासन हे पंचधातूचं आहे, पाच धातूपासून बनवलेलं. याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झाली. भारताचे सातवे राष्ट्रपती होते डॉक्टर ज्ञानी झैल सिंग यांनी हे सिंहासन बसवलं. त्यामध्ये जी मूर्ती आहे ती मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मूर्ती बसवली. असं पूर्वी बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं, बाराशे ऐंशी किलो सोन्याचं. काही लोक बोलतात की.
तू शिवबाचा मावळाजी, हे नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण लहरून देऊ राजी. हे नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
आणि आता आपण खाली उतरत आहोत रोपवेने. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.